नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक हा उभा असतो. त्याच वेळेला तिथे रेश्मा येते. रेश्मा आल्यावर सार्थक जरा मान फिरवतो. तेव्हा रेश्मा म्हणते की thank you सार्थक, तू मला इथे आज इन्व्हाइट केलंस तुझ्या पार्टीमध्ये. खरं तर तुझ्यासाठी मी अत्यंत वाईट बाई आहे ना, म्हणूनच तू मला पार्टीला इन्व्हाइट केलंस याबद्दलच प्रश्न आहे. सार्थक म्हणतो की काय ना रेश्मा, सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं आहे, पर्सनली प्रोफेशनली जे लोक रिलेटेड आहेत त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट केलं आहे, असं सरळ तो तिला बोलून दाखवतो. तेव्हा वृंदा म्हणते की ती बघ रेश्मा पण आली, पण ती आनंदी कुठे आहे, काय करत असेल? तेव्हा शलाका म्हणते की अगं आई, नट्टापट्टा करत असेल ती, सगळ्यांसमोर मिरवायचं जे आहे सार्थकसोबत, म्हणून छान तयार होत असेल. पण तिला कुठे माहिती आहे की मी तिच्यासाठी पुढे काय करून ठेवलं आहे ते. मी बघतेच ना या सार्थकबरोबर असं मुरडायचं स्वप्न तिचं पूर्ण कसं होतंय ते. तेव्हा वृंदा ही आता रागानेच तिच्याकडे बघत असते. नंतर आता आनंदी कुठे आहे असे सगळेजण प्रश्न करत असताना समोरून आनंदी येते. तेव्हा शकू म्हणते की आनंदीताई आली. आता आनंदीला सगळेजण बघू लागतात. आनंदीने छान असा ड्रेस घातलेला असतो आणि त्या ड्रेसमध्ये ती खूपच सुंदर दिसत असते. आता सार्थक आनंदीला लांबूनच पाहत असतो. सगळेजण आनंदीकडे नजर ठेवून असतात. आता सार्थक आनंदीसमोर येतो तेव्हा आनंदी म्हणते की कशी दिसते अशी ती नजरेनेच खुणावते. तेव्हा सार्थक खूप सुंदर दिसत आहे असं नजरेनेच तिला सांगतो. आणि हे सगळं पाहून रेश्माचे डोळे मात्र खूपच फिरलेले असतात. रेश्मा मनातच म्हणत असते की आनंदी, ही सगळी मजा तू घे, पण हे दिवस तुझ्यासाठी थोडेच दिवस आहेत, नंतर बघ तुझी काय वाट लावते. नंतर सुधा येते आणि आनंदी आणि सार्थकची ती दृष्ट काढते. आनंदीला म्हणते की खरंच तू खूप छान दिसत आहेस. आणि हे सगळं लांबूनच सुधा बघत असताना रेश्मा तिच्याकडे रागाने बघत असते. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. केदार विचार करत असतो की या म्हाताऱ्याचं मला काहीतरी केलं पाहिजे, हा कोणाला पटकन काहीतरी माझ्याबद्दल सांगून बसेल. तेव्हा लीना भाजी साफ करत असताना तिथे सानू येते आणि म्हणते की आई पप्पा कार घेतायत ना, मला समजलं. तेव्हा हे सगळं देवपूजा करत असताना मालती ऐकत असते. आता मालती म्हणते की काय गं सानू, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा सानूला ती म्हणते की जा, कोणालाही सांगू नकोस, मी तुला आईस्क्रीम देते. त्यानंतर मालती येऊन सांगते की सांगा ना, काय लपवताय माझ्यापासून? तेव्हा लीना सांगते की अहो आई, यांनी ना आज प्रमोशन झालंय म्हणून सेकंड हँड कार बुक केलेली आहे आणि ती लवकरच येईल, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून. मालती म्हणते की अगं माझ्या जीवाला तर बरंच वाटेल ना की माझ्या लेकाचा आनंद आहे म्हणून. तेव्हा लीना म्हणते की प्लीज अण्णांना तरी सांगू नका, त्यांच्यासाठी सरप्राईज राहून दे आणि तुम्हीही असंच दाखवा की तुम्हालाही काहीच माहिती नाही. तेव्हा लीना म्हणते की काळजी करू नकोस, मी काहीच त्याला दाखवणार नाही आणि हो, माझ्या दोन्ही मुलांच्या आयुष्यात असाच आनंद राहू दे, असं मालती लीनाला बोलून दाखवते. आता दोघीजणही म्हणतात की हो अगदी असंच होणार आणि दोघीही देवाला आता हात जोडतात.
आनंदी आल्यानंतर सगळेजण त्यांच्यासाठी टाळ्या वाजवू लागतात. आता शकू म्हणते की वा वा आनंदीताई, सार्थक सर, तुम्ही दोघं खरंच खूप छान दिसताय. आता तुमच्या दोघांचा एक मस्त डान्स झाला पाहिजे. तेव्हा आनंदी बघतच राहते. अरविंद म्हणतो की हो बरोबर आहे शकू तुझं, यांचा डान्स तर झालाच पाहिजे. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, मला तर डान्स, मी तर काहीच तयारी केलेली नाही. तेव्हा सार्थककडे आनंदी बघू लागते. तेव्हा आनंदीला शकू म्हणते की अगं तयारी बियारी काय आहे त्याच्यात, गाणं लागलं की नाचत सुटायचं, आणखी काय, सुरुवात कर डान्स करायला. तेव्हा सार्थक आता आनंदीकडे बघून म्हणतो की हो हो मला देखील डान्स येत नाही. तेव्हा आदर्श म्हणतो की हे बघ, आमच्याशी तू अजिबात खोटं बोलू नकोस, आम्हाला माहिती आहे की तू किती छान डान्सर आहेस ते, त्याच्यामुळे आता आमच्याशी काही लपवायचं नाही आणि गुपचूप डान्स करायला सुरुवात करायची. असं बोलून दाखवल्याबरोबर सार्थकला तो म्हणतो की चल मी म्युझिक लावतो आणि तो पळून जातो. आणि नंतर वृंदा म्हणते की करू दे आता डान्स हिला, बघ हिची आता पुढे काय मजा येते ते. सार्थक आणि आनंदी आता डान्स करायला तयार झालेले असतात आणि दोघेजणही आता डान्सला सुरुवात करतात. सगळेजण बसतात आणि त्यांच्या डान्सची आता ते मजा घेत असतात. सार्थक आणि आनंदी खूपच सुंदर आणि रोमॅन्टिक असा डान्स करत असतात. वृंदा आणि रेश्मा तिथून लांबूनच ते सगळं बघत असतात. वृंदा मनातल्या मनात म्हणत असते की आता मजा येणार आहे तुझी आनंदी खरी. तर रेश्मा मनात म्हणत असते की हा आनंद हिचा मी फार काळ टिकू देणार नाही. सार्थक आणि आनंदी छान एकमेकांजवळ उभे राहून डान्स करत असतात. आभास हा या गाण्यावरती ते छान असा सुंदर डान्स देत असतात. तेव्हा रेश्मा आणि शलाका दोघेही एकमेकांकडे लांबूनच बघत असतात. सुधा तर दोघांसाठी जोरजोरात टाळ्या वाजवत असते. तितक्यातच आता आनंदीची गोलगिरकी घेत असताना मागूनच तिचा ड्रेस जरासा उसवतो. त्याच वेळेला इथे शलाकाला कळतं की हिचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजेच ड्रेस उसवायला सुरुवात झालेली आहे. आता इथे सार्थक हा आनंदीचे ते इशारे समजतो आणि पटकन तिचा हात असतो तो बाजूला घेऊन स्वतःचा हातच तिच्या पाठीवर ठेवतो. आणि त्यानंतर आनंदी म्हणते की मी जरा येते. तेव्हा सार्थक म्हणतो की चला मी तुम्हाला सोडतो आणि सार्थक आनंदीला अशा प्रकारे सगळ्यांपासून वाचवून घेऊन जातो. तेव्हा वृंदा म्हणते की बघितलं, तुझा हा प्लॅनही नेहमीप्रमाणे फुसका निघाला. जोपर्यंत हा सार्थक आनंदीसोबत आहे ना तोपर्यंत आपण तिचं काहीच वाकडं करू शकत नाही, असं वृंदा आता तिला बोलून दाखवते आणि लगेच सार्थक खाली येतो आणि शलाका त्याच्या मागे मागे जाते. तर इथे शकू भिंगरीला म्हणत असते की आनंदीताईवर लक्ष ठेवत जा हा, कारण तुला माहिती आहे ना या घरामध्ये तिच्यावर काही वाईट लोक टपून बसलेत. तेव्हा भिंगरी म्हणते की हो तुम्हाला माहिती आहे तसंच मलाही माहिती आहे आणि कोणावर लक्ष ठेवायचं मलाही चांगलं माहिती आहे आणि तुम्ही कोणाबद्दल बोलताय, काळजी करू नका, आनंदीताई मला खूप जीव लावतात. तेव्हा शकू म्हणते की आपली आनंदीताई आहेच तशी जीवाला जीव देणारी.
त्या दोघी तिकडून निघून जातात आणि त्याचबरोबर तिथे केदार किचनमध्ये शिरतो आणि एका ग्लासमध्ये तो आता औषध आणि विष मिक्स करू लागतो आणि म्हणतो की ह्या म्हाताऱ्याला जर काही कोणाला सांगताना पाहिलं तर माझी तिथेच विकेट पडणार, त्याच्या अगोदरच या म्हाताऱ्याची विकेट मला पाडली पाहिजे, असं म्हणून तो औषध तयार करू लागतो. तर इथे अरविंद ही सगळी मजा घेत असताना मुद्दामच केदार तिथे ज्यूसचे दोन ग्लास आणतो आणि एक ग्लास अरविंदच्या शेजारी ठेवतो, जेणेकरून अरविंद ते ग्लास पिणार. आता सार्थक आणि आनंदीचा कपल गेम सुरू झालेला असतो. बलून्स असतात ते दोघांनाही डोक्यावर धरून बाउल्समध्ये टाकायचे असतात. बाजूला जो डब्बा असतो त्यामध्ये ते दोन्हीही डोक्याने धरून टाकायचे असतात. तर इथे केदार म्हणत असतो की म्हाताऱ्या मला माफ कर, पण मला तुला आज इथे ढगात पाठवावंच लागेल, काही झालं तरी तुला संपवायचंच आहे, असं म्हणून आता केदार तिथे ज्यूसचा ग्लास ठेवून देतो. तर इथे सार्थक आणि आनंदी दोघेजणही तो कपल गेम एन्जॉय करत असतात. सगळेजण त्यांच्या नावाने टाळ्या वाजवत असतात. तर त्याच वेळेला आता सार्थक आणि आनंदी फायनली तो गेम जिंकलेले असतात आणि आकांक्षा म्हणते की फायनली दादा आणि वहिनी जिंकलेत and award goes to Sarthak दादा आणि वहिनी, असं म्हणून ती टाळ्या वाजवायला लागते. त्याच वेळेला अरविंद आता तोच ज्यूसचा ग्लास प्यायला घेतो. आनंदी अरविंदला बघून म्हणते की बाबा चला ना, तुम्ही पण आमच्यासोबत डान्स करा, सगळेजण डान्स करतायत. त्याच वेळेला आता अरविंदच्या हातून तो काचेचा ग्लास खाली पडतो ज्याच्यात विष असतं. तर केदार म्हणतो की ही आनंदी जोपर्यंत या घरात आहे ना तोपर्यंत कोणाचं काहीच वाईट करू शकत नाही. तेव्हा आनंदी घाबरून म्हणते की बाबा सॉरी, माझ्याकडून हा पडला ना. तेव्हा अरविंद म्हणतो की अगं बाळा मला काहीच झालेलं नाही, डोंट वरी, काहीच त्रास नाही झाला मला, ठीक आहे मी दुसरा ग्लास घेऊ शकतो. तेव्हा आता लगेच पुढे सुधा म्हणते की बरं भिंगरी हे सगळं जरा साफ करून घे. तेव्हा सगळेजण आता सुधा आणि अरविंदला डान्स करण्यासाठी रिक्वेस्ट करू लागतात आणि ते दोघेही आता डान्स करू लागतात. तर इथे सार्थक त्यांच्यासाठी जोरजोरात शिट्ट्या आणि टाळ्या वाजवत असतो आणि आनंदीचे सासू सासरे म्हणजेच अरविंद आणि सुधा हे दोघे डान्स करू लागतात. एक लाजरान साजरा मुखरा चंद्रावाणी खुल्ला ग या गाण्यावर ते दोघेही डान्स करायला लागतात आणि डान्स करत असताना सगळेजण सगळे पब्लिक त्यांच्यासाठी आता जोरजोरात टाळ्या वाजवत असते. तेव्हा आता सुधा म्हणते की पुरे झाला आता डान्स. तेव्हा सार्थक म्हणतो की वा वा आई बाबा खरंच तुम्ही दोघांनी खूप सुंदर आणि छान डान्स केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या आणि आनंदीच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीचं नाही तर लग्नाचं सेलिब्रेशन आहे. मग आता मी एक गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे ऑलमोस्ट बारा वाजत आले आणि आई आणि बाबांची ॲनिव्हर्सरी आहे आज, म्हणूनच पस्तीसाव्या ॲनिव्हर्सरीनिमित्त हे नियोजन. तेव्हा सार्थक तिथे हॅपी ॲनिव्हर्सरीचा टॅग बाजूला करतो आणि सगळं दिसतं. मग सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. तेव्हा सुधा आणि अरविंद खुश होतात. अरविंद म्हणतो की अरे वा खरंच खूप छान, आणि आनंदी आता त्यांच्यासाठी केक आणते. सार्थक म्हणतो की आई बाबा केक कट करा. तेव्हा अरविंद आणि सुधा दोघेजणही केक कट करतात आणि सगळे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवत असतात. सार्थक म्हणतो की आई बाबांना भरवा दोघंजण एकमेकांना, आणि दोघेही एकमेकांना आता केक भरवतात. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी मालती म्हणत असते की झालं तयारी, सानूचं लवकर लवकर दूध पी, आई आणून देते. तेव्हा लगेच अण्णा विचारतात की हा मनोज इतक्या सकाळी कुठे गेलाय? तेव्हा सानू सांगायला लागते सानूचं बोलणं अडवण्यासाठी म्हणून लगेच लीना येऊन म्हणते की अगं हे घे दुधाचा ग्लास आणि दूध पिऊन घे आणि जा खेळायला जा. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं असं काय, ही सानूला का अडवतीये? तेव्हा लगेच मालती म्हणते की अहो तिला अभ्यास आहे, ती करत नाही, तुम्ही इलेक्ट्रिसिटीचं बिल भरा जा पाहू, असं म्हणून ती मालती अण्णांना जायला सांगते. अण्णा म्हणतात की हो शेवटची तारीख आहे, गेलं पाहिजे. तेव्हा आता लीना आणि मालती एकमेकींना टाळ्या देऊन हसतात आणि म्हणतात की खरंच खूप मजा येते ना सगळ्याला. तेव्हा लीना म्हणते की माझ्या तर ना आई पोटातच काही राहत नाही आहे, आपण आनंदीला सांगूया का? तेव्हा मालती म्हणते की हो चल आपण आनंदीला फोन करूया. आणि त्याच वेळेला दोघीजणी खूपच खुश असतात. तर इथे पूजेची तयारी सुरू झालेली असते. सुधा आणि अरविंद रूममधून बाहेर येतात तेव्हा म्हणतात की अरे हे सगळं काय आहे? तेव्हा लगेच पुढे सार्थक म्हणतो की अगं आई काल तुमची ॲनिव्हर्सरी झाली ना, आणि मग आज आपण इथे देवाची पूजा ठेवली आहे, सगळ्या गोष्टीचा पाठिंबा तर देवाचा लागतोच ना. तेव्हा आनंदी म्हणते की हो आई, आणि कसं आहे ना, देव बरोबर असेल तर साता जन्माची जोडी टिकून राहते असं आई सांगत असते, म्हणूनच ह्या पूजेसाठी. तेव्हा आता लगेच पुढे सुधा म्हणते की वा खरंच खूप छान कल्पना आहे ही. तेव्हा सार्थक म्हणतो की ही सगळी कल्पना आनंदीची आहे, सुधा तिचं कौतुक करते. तेव्हा लगेच पुढे अरविंद म्हणतो की सुधा तूच माझ्यासाठी सात जन्माची बायको असणार आहेस का? बापरे देवा, सात जन्म माझ्याबरोबर सुधा. तेव्हा सुधा म्हणते की हो बरोबर, सात जन्मच मी तुमच्यासोबत असणार आहे, कुठल्याही जन्मात तुमचा पाठलाग मी सोडणार नाही, लक्षात ठेवा, असं सुधा बोलून दाखवते. आणि साता जन्माची जोडी आहे आपली असं ती म्हणत असते. त्याच वेळेला आता लगेच पुढे सार्थक म्हणतो की हो तुम्ही सात जन्म माझे आईबाबा असावेत याच्यासाठी पण ही पूजा ठेवली आहे बरं का. तेव्हा सुधा म्हणते की खरं तर आमचंच भाग्य असेल की तू आमचा मुलगा असशील, पण हो आणखी पुढे म्हणजे अरविंद म्हणायला लागतो की त्या साता जन्मामध्ये आनंदीच आम्हाला सून हवी आहे बरं का. तेव्हा सार्थक म्हणतो की हो हा मुद्दा तर अगदी करेक्ट आहे, आनंदीच असायला हव्यात माझ्या बायको, असं म्हणून आता ते दोघंही एकमेकांकडे बघायला लागतात आणि सुधा आता सार्थककडे बघून हसायला लागते. तर अर्णव आता आनंदीचा फोन घेऊन खेळायला येतो. तेव्हा केदार विचारतो की ए कोणाचा फोन आणला आहेस? तेव्हा तो म्हणतो की आनंदी मामीचा. अर्णव म्हणतो की आनंदीचा फोन आधी जाऊन ने, कारण काय फुटला तर उगाचच मला पैसे द्यावे लागतील त्याचे, त्यापेक्षा तुझा तो फोन ठेवून दे. तितक्यात तिचा फोन वाजतो म्हणून अर्णवचा फोन तो घेतो आणि फोन उचलतो तर तिच्या आईचा फोन असल्याने तो सगळं ऐकून घेतो. मालती सांगते की अगं आनंदाची बातमी आहे, तुला माहिती आहे का की मनोज आपला कार घेतोय नवीन, आणि ह्या मला कोणालाही माहीत नाही, सरप्राईज आहे. आणि एक काम कर, तूही संध्याकाळी ये आणि असं अजिबात दाखवू नकोस की तुला काही माहिती आहे. तेव्हा हे ऐकल्यावरती लगेचच केदारला शॉक बसतो, तो फोन कट करून टाकतो. लीना म्हणते की आई काय झालं? तेव्हा मालती म्हणते की अगं फोन कट केला, नेमकं कळलं नाही काय झालं. केदार म्हणतो की ही भिकारी लोकं नवीन नवीन गोष्टी घेत आहेत आणि ते आमच्या वाट्याला मात्र काही नाही, आता आम्ही बघतो यांचं कसं व्यवस्थित आणि चांगलं चालतंय ते, असं म्हणून तो आता स्वतः सुडाच्या भावनेने पेटून उठलेला असतो.
पुढच्या भागामध्ये सार्थक हा आतमध्ये असताना अरविंद म्हणतो की आनंदी, मी जरा जाऊन येतो हां. आनंदी म्हणते की बाबा काय काम आहे मला सांगा. तेव्हा तो म्हणतो की अगं माझं पर्सनल काम आहे, मला ना सुधासाठी गजरे आणायला जायचं आहे म्हणून मी जरा बाहेर जातोय. ठीक आहे, तू कोणाला काही सांगू नकोस, मी पटकन जाऊन येतो. असं म्हणून आता अरविंद घराच्या बाहेर पडतात आणि आनंदी देखील त्यांना बघून खूपच खुश असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आता अरविंद गजरा घेऊन येत असतात, त्याच वेळेला आनंदी त्यांना शोधत आलेली असते. आनंदी म्हणते की बाबा हे काय करताय तुम्ही, व्यवस्थित या. तेव्हा बाबा म्हणतात की आनंदी तू तिकडेच थांब, मी व्यवस्थित रस्ता क्रॉस करतो. तेव्हा आनंदी त्यांना बघून घाबरत असते, कारण आजूबाजूला खूपच गाड्या असतात. आनंदी त्यांना म्हणते की बाबा व्यवस्थित या, इथे आजूबाजूला खूपच गाड्या आहेत. त्याच वेळेला अरविंद म्हणतो की मी येतो येतो आणि अरविंद मधल्यामध्ये येतो आणि एक गाडी म्हणजेच मनोजची गाडी त्याला उडवून लावते आणि पुढे गाडी तिथेच थांबते. त्याच वेळेला अरविंदला गाडीचा धक्का लागतो आणि दगडावर डोकं आपटतं आणि ते तिथल्या तिथे खाली पडतात. आनंदी आता जोरजोरात बाबा बाबा अशी ओरडत असते आणि ती घाबरलेली असते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.